श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, हे पहा, ब्लाऊज शिवून जे शिल्लक ब्लाऊज पीसचे तुकडे राहिलेले आहेत याचा वापर करून आपण आज ताटावरचा रुमाल तयार करूया. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हा गुलाबी तुकडा घेतलेला आहे, याचा आपण मोठा गोल सर्कल आखून घ्यायचा आहे, कट करून घ्यायचा आहे व हिरव्या ब्लाऊज पीसची डिझाईन तयार करणार आहोत. गुलाबी ब्लाऊजचे चौकोनी तुकडे कट करून साईडनी याला डिझाईन करणार आहोत. चला तर आपण रुमाल शिवूया. हे दोन तुकडे आपण एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत व त्यावरती दापटीप देऊन घ्यायचे आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरच्या घरी खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल आज आपण येथे तयार करणार आहोत. हे पहा, मी येथे एक ताट घेतलेला आहे व त्याला गोल साईडनी मार्किंग करून घेतलेले आहे, गोल आखून घेतलेला आहे. एक एक इंच सर्व बाजूने जास्त गोल कट करून घेतलेला आहे. म्हणजे आपलं आपण जी डिझाईन तयार करतो त्याला आपले थोडे कापड जाते व आपला रुमाल हा व्यवस्थित मापाचा होतो. यासाठी ताटाच्या मापापेक्षा जास्त कट करून घ्यायचं. हा आपला एक गोल तयार झालेला आहे. आपण आता येथे या निळ्या कापडाचे दोन गोल कट करून घेऊया. त्याची आपण खूप सुंदर अशी डिझाईन तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, आपल्याकडे ब्लाऊज शिवून बरेच कापड शिल्लक राहिलेले असते, त्याचा असा आपण खूप छान असा रियूज करूया. टाकाऊतून टिकाऊ खूप छान असा ताटावरचा रुमाल आज आपण तयार करणार आहोत. हे पहा, हे दोन गोल मी कट करून घेतलेले आहेत. हे सुद्धा ब्लाऊजचेच कापड आहे. याचा आपण हा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे व व्यवस्थित असा शिवून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या सर्व टिप्स तुम्हाला समजतील. हे पहा, आपण हे असे कट करून घेतलेले आहे, त्याला अस्तर जोडून घेतलेले आहे. आता आपण याला साईडने टिप देऊन घ्यायची आहे. याची आपण डिझाईन तयार करणार आहोत. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे दोन गोल आहेत, ते मी एका एकमेकांवरती शिवून घेत आहे व साईडचे कट करून घेत आहे. आपण याची मधोमध डिझाईन करूया. त्याच्यावरती आपण थोडी लेस लावणार आहोत. लेस शिवून घ्यायची आहे.
हे पहा, हे अशी आपण याचा बरोबर मध्य घेऊन याच्यावरती खडूने मार्किंग करून तो गोल यावरती शिवून घ्यायचा आहे व त्याचे धागे निघू नयेत म्हणून त्याला लेसने शिवून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही लेस येथे वापरू शकता. तुमच्याकडे ज्या कलरची लेस अवेलेबल असेल त्या कलरची लेस तुम्ही येथे वापरू शकता. हे पहा, हे असे आपण यावरती लेस शिवून घ्यायची आहे, म्हणजे या कापडाचे धागे निघणार नाहीत व रुमाल आपल्याला बरेच दिवस टिकतो, लवकर खराब होत नाही. या हे असे आपण टीप मारून घ्यायचे आहे. आपण आता याला जी डिझाईन कट करून घेतलेली आहे ती येथे शिवून घेणार आहोत. आपण ही डिझाईन जी दाबशिलाई देऊन घेतलेली आहे त्याच्यावरती शिवून घेऊया, म्हणजे ते दिसायलाही छान दिसेल. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. तुम्हाला जर तोरणाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation दरवाजा तोरण असे सर्च करा, म्हणजे तोरणाचे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाखाली एक असे पाहायला भेटतील. हे पहा, हे आपण दोन्ही जे ब्लाऊज पीसपासून तुकडे कट करून घेतले होते डिझाईनचे ते येथे शिवून घेत आहोत. आता आपण याला गोलवेड्यावरती डिझाईन करायचे आहे. मी या गुलाबी पिसाचे चौकोनी तुकडे कट करून घेतलेले आहेत, त्याचीच आपण येथे डिझाईन तयार करून घेणार आहोत. हे पहा, हे असे आपण येथे त्रिकोणी आकारात डिझाईन तयार करायची आहे व ती शिवून घ्यायची. ती पूर्ण शिवून झाल्यानंतर ना आपण त्यावरती लेस शिवून घेणार आहोत. हे पहा, हे असं आपण संपूर्ण रुमालाला शिवून घेतलेलं आहे. आपण आता यावरती लेस शिवून घ्यायची आहे. ही शेवटची डिझाईन आपण इथे शिवून घेत आहोत. चला तर आपण लेस शिवून घेऊया. संपूर्ण या जॉईंटवरती आपण लेस शिवून घ्यायची आहे, म्हणजे त्या रुमालाचे धागे निघणार नाहीत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल आज मी तुम्हाला शिवून दाखवलेला आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, हे असे आपण संपूर्ण रुमालाला लेस शिवून घेतलेली आहे. तुमच्याकडे जाड लेस असेल तर तुम्ही येथे जाड लेस वापरू शकता. माझ्याकडं छोटी लेस आहे, मी तीच येथे वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस वापरू शकता. हे पहा, हा आपला ताटावरचा रुमाल शिवून झालेला आहे. आपण हा ताटावर ठेवून पाहूया कसा दिसतोय ते. हे पहा, ही अशी आपली ताटावरच्या रुमालाची नवीन डिझाईन आज मी तयार केलेली आहे.
आजचा हा ताटावरच्या रुमालाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.